नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे, हिंदू आता उलट तपासणी करायला लागले. मित्रहो, हिमाचल प्रदेशामध्ये काँग्रेसचं सरकार आहे, तरीसुद्धा हिंदूंच्या देवळाच्या आसपास जी दुकानं असतात, विशेषतः खाण्यापिण्याची दुकानं, उपहारगृह, खानावळी, तर त्यांचे जे धनी असतात, त्या ठिकाणी जो नोकर वर्ग असतो त्या सगळ्यांची नावं तुम्ही एका फलकावर लावली पाहिजेत. त्यांचे भ्रमणभाष क्रमांकसुद्धा तुम्ही नोंदवले पाहिजेत. त्यांचे पत्तेसुद्धा तिथे असले पाहिजेत, असं हिमाचल प्रदेशाने आदेश काढला आहे सरकारनं. मग जरा थोडंसं काँग्रेसमध्ये चलबिचल झाली आणि आत्ता त्याला स्थगिती दिली आहे त्या आदेशाला. काही दिवसांपूर्वी उत्तर प्रदेश सरकारनं असा आदेश काढला होता की तुम्ही तुमचं नाव ठळकपणे लिहिलं पाहिजे, लोकांना कळलं पाहिजे हे दुकान कोणाचं आहे. पण मग त्याला न्यायालयातून जरा काहीतरी आक्षेप घेण्यात आल्यामुळे स्थगिती मिळाली होती उत्तर प्रदेशच्या निर्णयाला. पण आत्ता 2 दिवसापूर्वी उत्तर प्रदेशनं पुन्हा तो आदेश काढलेला आहे. आता याच्यामागचं राजकारण काय आहे, याच्यामागचं समाजकारण काय आहे, ते आपण समजून घेतलं पाहिजे. का नाव लिहायला लावतात हे सरकार? या खाण्यापिण्याच्या दुकानाच्या धन्यांना त्यांचं नाव का लिहायला लावतात ते आपण बघितलं पाहिजे. कसं असतं की बाजारपेठेचे काही अधिकार असतात. हिंदू ही फार मोठी बाजारपेठ आहे, पण त्या बाजारपेठेचे अधिकार हिंदू आत्तापर्यंत कधी वापरत नव्हते. आता ते वापरावे असं त्यांना वाटतंय. कारण या देवळांच्या आसपास जी दुकानं असतात, फुलांची म्हणा किंवा उपकरणांची म्हणा किंवा पूजेच्या साधनांची म्हणा, खाण्यापिण्याची सर्वच, ती बहुतेक मुसलमानांची असतात. हिंदू त्यांच्याकडूनच खरेदी करतात. त्यामुळे हिंदूंच्या ग्राहक शक्तीवर मुसलमानांची पोटं भरतात. एवढं आणि हे वर्षानुवर्ष चाललं आहे, तरीसुद्धा मुसलमानांच्या मनात हिंदूंच्या देवदेवतांविषयी जी आपुलकी, जी श्रद्धा हवी ती दिसत नाही असं हिंदूंना वाटतं.
उलट काही वेळेला हिंदूंच्या श्रद्धेला धक्का पोहोचेल अशी विपरीत कृत्य त्या देवस्थानांच्या विषयात, त्या मूर्तींच्या विषयात, देवस्थानातल्या किंवा पूजाविधींच्या विषयात सुद्धा मुसलमानांचेकडून होतात, याची जाणीव आता हिंदूंना व्हायला लागली आणि त्यामुळे हिंदू आपल्या बाजारपेठेचे अधिकार वापरायला लागलेत की आम्ही तुमच्याकडून खरेदी करतो, आमच्या दातृत्वावर तुमचे सगळे उदरनिर्वाह चालतात, तरीसुद्धा तुम्ही आमच्याशी चांगलेपणानं वागत नाही, उलट आमच्या देवदेवतांचा अपमान करता. मग आता तुम्ही तुमची नावं लिहा दुकानांवर, म्हणजे हिंदूंना कळेल आणि हिंदूंना निर्णय स्वातंत्र्य राहील तुमच्या दुकानातून घ्यायचं की नाही, आम्ही आता दुसऱ्या दुकानातून घेऊ. हा त्याच्यामागचा उद्देश आहे. तेव्हा बाजारपेठेचे अधिकार वापरण्याची बुद्धी हिंदूंमध्ये व्हायला लागलेली आहे. दुसरं काय कारण आहे, हे जे अन्नपदार्थ असतात मुसलमानांच्या दुकानात, हिंदूंच्या मनात का कोणास ठाऊक पण संशय आहे की या अन्नपदार्थामध्ये ते तयार होत असताना मुसलमान असं काहीतरी भेसळ त्याच्यात करतात, म्हणजे काही चरबी म्हणा किंवा असं काही, की जी हिंदूंनी खायची नसते, धार्मिकदृष्ट्या जे निषिद्ध आहेत असे पदार्थ हिंदूंच्या खाण्यात ते सरकवले जातात, ते मिसळले जातात आणि बेमालूनपणे ते हिंदूंच्या पोटात जातात. याविषयी संशय वाढतोय, त्यामुळे मुसलमानांच्या दुकानातून काही घ्यायचं नाही असं हिंदूंनी ठरवलं आहे का असं वाटतंय. तिसरं कारण असं आहे की त्या भागामध्ये उत्तर प्रदेश, हिमाचल प्रदेशाच्या दुसऱ्या राज्यातून स्थलांतरित होऊन ज्यांना काही रोजगार नाही असे मजूर इथे येत आहेत आणि मग अन्नपदार्थ विकणं हा बिनभांडवली आणि स्वस्तातला धंदा आहे. मग ते रस्त्यावर एखादा स्टॉल टाकतात, ढाबा तयार करतात आणि विकतात. त्याला आळा घालावा हा सुद्धा उद्देश आहे की तुम्हाला तुमचा पत्तासुद्धा तुमच्या त्या फलकावर द्यावा लागेल. आता कसं आहे पहा, याच्यातून हिंदूंनी पण शिकण्यासारखं आहे, मुसलमानांनी पण शिकण्यासारखं आहे. पहिल्यांदा मोठ्या प्रमाणावर एक चळवळ म्हणून हिंदू आपले ग्राहक शक्तीचे अधिकार वापरत आहेत की आम्ही ज्याच्याकडून आम्ही वस्तू खरेदी करणार तो आमच्याशी कसा वागतो हे आम्ही पहिल्यांदा बघणार. तो आमच्याशी चांगला वागत नसेल आणि आम्हाला संशय असेल की हा आपल्याशी नीट वागत नाही, आम्ही त्याच्याकडून घेणार नाही. आर्थिक बहिष्कार याला म्हणतात.
आणि आर्थिक बहिष्कार हे सगळ्यात मोठं शस्त्र आहे. त्यासाठी दंगल करायला लागत नाही, बॉम्ब तयार करावा लागत नाही, हल्ले करावे लागत नाही, तलवारी उपसाव्या लागत नाहीत. तुम्ही त्याच्याकडून घेऊ नका वस्तू विकत, मरू दे त्याला, उपाशी राहू दे त्याला, ही त्यात मागची भावना आहे. तर हे अधिकार बाजारपेठेचे, आर्थिक बहिष्काराचे अधिकार वापरावे असं हिंदूंना का वाटतंय, याचं आत्मचिंतन करून मुसलमानांनी थोडासा त्याचा विचार करायला पाहिजे. आणि इतके वर्ष, वर्षानुवर्ष, काही शेकडो वर्ष एकत्र राहूनसुद्धा हिंदूंच्या मनात मुसलमानांविषयी संशय का निर्माण होतो की हे आपल्या अन्नाच्या पदार्थात भेसळ करतात? हा संशय येतो याचं कारण मुसलमानांच्या मनात हिंदूंविषयी जी काही भावना आहे की ते हिंदू आहेत हाच मुळी त्यांचा सगळ्यात मोठा अपराध आहे. तेव्हा त्यांचं हिंदुत्व त्यांना सोडायला लावायचं, त्यामुळे त्यांना असं काहीतरी खायला घालायचं आणि सांगायचं की तू हे खाल्लं म्हणजे त्याला पश्चात्ताप होतो आणि तो हिंदू धर्म सोडतो, कारण अमुक एक खाल्लं तर आपण हिंदू राहत नाही अशी त्याची <clears throat> श्रद्धा आहे. त्या श्रद्धेचा लाभ घ्यायचा आणि हिंदूंचे मुसलमान करायचे, असं कारस्थान आहे का, आहे की नाही माहीत नाही, पण हिंदूंना तसं वाटतं की ते आहे. तर मला एवढंच म्हणायचं आहे, याच्यातून काही जाती जातींमध्ये, धर्माधर्मामध्ये विनाकारण भांडणं, कारण आपल्याला विकसित भारताच्या दिशेनं जायचं आहे, त्यामुळे सगळ्यांनी एकोप्याने जाण्यात, हातात हात घालून जाण्यातच स्वारस्य आहे, सगळ्यांचं हित त्याच्यात आहे. पण हा जो बदल होतो आहे, सूक्ष्म बदल, आणि जो ठळकपणे हिंदूंना वाटतंय की आपण आपले अधिकार आणि आपलं जे स्वातंत्र्य आहे, आपले जे हित आहे, आपली जी सुरक्षितता आहे ती आपण जपली पाहिजे, त्यासाठी आपण आपले अधिकार वापरायला पाहिजेत, याची दखल मुसलमान समाजानं घ्यायला पाहिजे. कारण नाही म्हटलं तरी तुम्हाला यापुढे देखील एकत्र राहायचं आहे आणि एकत्र राहण्याच्या विषयात जर आपण पाहिलं, गेली कित्येक शतकं हिंदू मुसलमान या देशात एकत्र राहत आहेत, पण ही एकत्र राहण्याची इच्छा जी आहे ती हिंदूंमध्ये दिसते आहे, मुसलमानांमध्ये दिसत नाही, असं दुर्दैवानं म्हणावं लागतं. 1910चा जो मुस्लिम लीगचा ठराव आहे की हिंदूंशी प्रत्येक विषयात फटकून वागलं पाहिजे आणि हिंदूंना जे अमृत वाटतं ते आपल्याला विष वाटलं पाहिजे, हा मुस्लिम लीगचा ठराव आहे, तो त्यांनी मागे घ्यायला पाहिजे ना, तर हिंदूंना त्यांच्याविषयी वाटेल की अरे हो, हे आपले बंधूच आहेत आणि तो बंधुभाव जागृत होईल. तसं मुसलमानांनी काहीतरी करायला पाहिजे. आता याच्यामध्ये विरोधक असा आरोप करू शकतात आणि परत आपण मूळ विषयाकडे यायचं म्हणजे उत्तर प्रदेशनी केलं म्हणून हिमाचल प्रदेश का करतंय हा सुद्धा एक प्रश्न आहे. कारण हिमाचल प्रदेशमध्ये काँग्रेसचं सरकार आहे आणि उत्तर प्रदेशात योगी आदित्यनाथ मुख्यमंत्री यांनी जेव्हा हा आदेश काढला तेव्हा उत्तर प्रदेशच्या काँग्रेस सरकारनं त्याला विरोध केलेला आहे. मग हिमाचल प्रदेशामध्ये उत्तर प्रदेशात ज्याला तुम्ही विरोध करता तोच नियम, तोच आदेश तुम्ही हिमाचल प्रदेशात कसा का लागू करता? तर आत्ता तिथे थोडासा अंतर्गत असंतोष निर्माण झाला आणि त्याला सार्वजनिक प्रदर्शन त्याचं झालं, त्यामुळे आत्ता हिमाचल प्रदेशात स्थगिती मिळाली असली, काही दिवस त्यांनी तो निर्णय अंमलात आणायचा नाही, कार्यवाहीत आणायचा नाही असं ठरवलं असलं तरीसुद्धा हा जो बदल होतोय त्याची दखल प्रत्येकानं घ्यायला पाहिजे असं मला वाटतं. दुसरं असं आहे की मागे मी याच्या व्हिडिओमध्ये की केवळ हिंदुत्वनिष्ठ यांच्या मनात मुसलमानांविषयी काहीतरी पूर्वग्रह आहेत असं नाही. मागे मी SM जोशींचं उदाहरण दिलं होतं की SM Joshi 42च्या चळवळीत भूमिगत असताना त्यांना असा अनुभव आला की हिंदूंच्या मनात मुसलमानांविषयी काय ग्रह आहेत, तर चालत्या बसमध्ये मुसलमानाच्या शेजारी 10 मिनिटाचाच प्रवास, पण त्या मुसलमानाच्या शेजारी आपली बायको बसलेली हिंदूला आवडत नाही, असा अनुभव SM जोशींनी आपल्या आत्मचरित्रात लिहून ठेवलेला आहे. दुसरं एक छोटंसं उदाहरण तुम्हाला मी देतो. मी मिड डेमध्ये काम करत असताना माझा बॉस होता बेहराम कॉन्ट्रॅक्टर, हा पारशी, आणि तो कोणत्याही अर्थानं हिंदुत्वनिष्ठ नाही. तो लंडनला गेला होता आणि लंडनहून त्यांनी एक सोनेरी मुलामा दिलेला लायटर आणला होता आणि तो त्यांनी मला भेट दिला होता. तो काही दिवसानं बिघडला म्हणून आमच्या ऑफिसमध्ये एक मुसलमान शिपाई होता, त्याचं नाव बघा आता पाकिस्तानच्या राष्ट्राध्यक्षाचं त्याचं नाव होतं, आत्ता ते मला आठवत नाही आहे. पण त्याला मी सांगितलं की तो हा जरा दुरुस्त कर, आणि तो दुरुस्त होत नव्हता. त्यांनी चौकशी केली, तो म्हणाला मी आणतो दुरुस्त करून. हे बेहरामनी लांबून बघितलं आणि मला म्हणाला काय करतोयस तू? मी म्हटलं तो तुझा लायटर बिघडला, त्याला दुरुस्त करा सांगतोय. बेहराम म्हणाला परत घे तुझ्याकडून, नेव्हर ट्रस्ट मुस्लिम्स, असं त्यांनी ओरडून सांगितलं. ही त्याची उत्स्फूर्त प्रतिक्रिया होती. मी त्याच्या जवळ गेलो आणि त्याला विनोदाने म्हटलं, अरे आपला जो मालक आहे तो मुसलमान आहे आणि त्याच्यावर तुम्ही ट्रस्ट केलात नाही तर तुम्हाला पगार मिळणार नाही, तो पगार मिळण्यासाठी ट्रस्ट करावा लागेल. असं विनोद करून मी ते वातावरण पेटणार होतं ते थांबवलं. पण बेहराम कॉन्ट्रॅक्टर आणि SM Joshi हे हिंदुत्वनिष्ठ नाहीत, त्यांच्या मनात हे ग्रह आहेत त्यामुळे त्याच्यामध्ये कुठे ना कुठे काहीतरी तथ्यांश आहे याची दखल मुसलमान समाजानं घेतली पाहिजे आणि आपल्याला एकत्रच राहायचं आहे बंधुभावानं हे लक्षात घेऊन ही जी नव्यानं जागृती हिंदूंमध्ये होते आणि हिंदू तुम्हाला नाव घ्यायला तुमची उलट तपासणी करतायत. तुम्हाला सिनेमातलं उदाहरण माहिती असेल, सुरुवातीला जेव्हा आपल्याकडे सिनेमा निघाला त्या बहुतेक मुसलमान कलाकारांनी त्यांना भीती वाटत होती की आपण मुसलमान म्हणून दिलीप कुमार, मधुबाला हे सगळे लोक यांनी मीना कुमारी यांनी हिंदू नावं घेतली का लोकांनी आपल्याला स्वीकारावं म्हणून. पुढे त्यांच्या लक्षात आलं की हिंदू हे बावळट आहेत, त्यांच्यापुढे काही केलं तरी चालतं. मग शाहरुख खान, आमिर खान, सलमान खान वगैरे लोक ही नावं पुढे आली. पण आता पुन्हा हिंदूंना असं वाटतं की हे काही बरोबर नाही, आपले अधिकार आपण नीट व्यवस्थित वापरले पाहिजेत काळजीपूर्वक. तर हा जो बदल होतोय याच्यातून काही विपरीत घडू नये आणि दोन समाजामध्ये विनाकारण भांडणं किंवा संशयाचं वातावरण किंवा द्वेष पसरू नये. सगळ्यांनी एकोप्यानं विकसित भारताच्या दिशेनं प्रवास करायचा आहे हे लक्षात घेऊन आपल्यामध्ये आवश्यक ते बदल केले पाहिजेत एवढंच मला सुचवायचं आहे. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.